तर आज आपल्याला मटकीची उसळ करायची आहे. तर पाहू शकता मस्तपैकी मोड आलेली मटकी आहे, छानपैकी लांबट आकारामध्ये मोड आलेली आहेत. तर गॅसवरती आपण कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण फोडणी करणार आहोत. आता मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. तर पाहू शकता जिरे देखील छानपैकी फुलले आहेत. आता यामध्ये आपण लसूण पाकळ्या टाकणार आहोत. तर खमंग अशी फोडणी झाली की उसळ खूप छान लागते खायला. तर मस्तपैकी सुगंध सुटलेला आहे आणि यामध्ये आपण लांबट आकारामध्ये किंवा उभ्या आकारामध्ये आपण कांदा चिरून घेतलेला आहे. उसळीमध्ये लांबट आकारामध्ये कांदा असला की छान वाटतो खायला. तर पाहू शकता मस्तपैकी हा कांदा आपण परतून घेऊया. मंद गॅसवरतीच थोडासा हा कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे. जास्त काळसर न करता गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. कांद्यामधला एक ओलावा आपल्याला येथे ठेवायचा आहे, त्याच्यामुळे जास्त काळसर रंग येईपर्यंत कांदा हा परतून घ्यायचा नाही. तर पाहू शकता मस्तपैकी गुलाबी रंग आलेला आहे आणि छान मऊसुद्धा हा कांदा झालेला आहे. यामध्ये आता कढीपत्ता टाकूया आणि एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो टोमॅटो देखील टाकूया. आता कांदा आणि टोमॅटो हे छानपैकी पुन्हा एकदा 2-3 मिनिटं आपण छानपैकी परतून घेणार आहोत. तर टोमॅटो पण जास्त मऊसूत करून घ्यायचा नाही आपल्याला, 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. तर मटकीची उसळ ही खायला खूप छान लागते, नुसती जरी खाल्ली तरी खूप चवीला छान लागते. तर पाहू शकता मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो आपला छानपैकी परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले वापरणार आहोत. तर येथे मी लाल तिखट, घरगुती काळा मसाला आणि हळद घेतलेली आहे आणि यामध्ये थोडंसं स्वादासाठी येथे मी हिंगाचा वापर केलेला आहे. तर हिंगामुळे मटकीच्या उसळीला खूप छान चव येते किंवा एक छान स्वाद येतो यामध्ये. तर हे मसाले आपण छानपैकी मंद गॅसवरती परतून घेऊया. एक 2 मिनटं आपल्याला मंद गॅसवरती छानपैकी मसाले हे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे कांद्याला आणि टोमॅटोला हा मसाला छानपैकी व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित लागेल. तर पाहू शकता मस्तपैकी आपल्या कांद्याला छानपैकी कलर आलेला आहे आणि आपले मसाले छानपैकी परतले गेले आहेत, पाहू शकता. आणि खमंग असा वास येत आहे मसाल्यांचा. तर यामध्ये आता आपण मटकी टाकणार आहोत आणि मस्तपैकी मटकीला मोड आले की उसळ खूप छान लागते, त्याच्यामुळे थोडेसे मटकीला मोड आणायचे चांगले आणि मगच उसळीला वापरायचे. तर पाहू शकता मटकी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही सर्व मटकी आपण यामध्ये टाकून घेऊया. आता छानपैकी 2-3 मिनिटं आपण परतून घेऊया.
तर मस्तपैकी मटकी आपण छानपैकी परतून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी मसाले सर्व एकजीव झालेले आहेत आणि मटकीला कलर देखील सुंदर आलेला आहे. आता एक 2 मिनटं आपण वाफ काढायची आहे आणि ताटलीमध्ये आपण पाणी ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला गरम पाण्याचा वापर इथे करता येईल आणि मटकी पण छान वाफवली जाईल. आपल्याला ताटलीमध्ये पाणी असलं की मटकी छान वाफवली जाते आणि पाणी देखील गरम होतं. तर एक 2 मिनटं आपण छानपैकी वाफ काढूया. तर पाहू शकता एक 2 मिनटं झालेली आहेत आणि छानपैकी मटकी वाफवलेली आहे. आता ती आपण थोडीशी परतून घेऊया. वाफेवरती मटकी छानपैकी परतली जाते, म्हणजे मटकीमधला जो स्वाद असतो तो टिकून राहतो. तर पाहू शकता मस्तपैकी मटकी ही परतली गेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मीठ हे नंतरच टाकायचं आहे. काही कडधान्य मीठ टाकल्यावरती शिजत नाही पटकन, त्याच्यामुळे मटकी थोडी वाफवून घेतली की नंतरच मिठाचा वापर करायचा आहे, म्हणजे मिठाचा एक अंदाज देखील व्यवस्थित येतो. तर पाहू शकता छानपैकी मटकी ही वाफवली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. जी गरम पाणी केलेलं आहे तेच पाणी यामध्ये टाकणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनिटं छानपैकी वाफ काढायची आहे. तर पाहू शकता मस्तपैकी 2-3 मिनिटं झालेली आहेत आणि मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि आपली मटकीची उसळ येथे तयार झालेली आहे. पाहू शकता मस्तपैकी खमंग अशी झणझणीत आपली मटकीची उसळ येथे झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी मटकीची उसळ करून पहा.